दोन्ही हात सावकाश एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून तुमचे दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे, छातीच्या मध्यस्थानी. आज्ञाचक्रामधनं शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघा. कल्पना करायची या ब्रह्मांडामधली एक अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती तुमच्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येते. अनाहत चक्रावर हिरवा प्रकाश बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीशी संबंधित असलेले हे चक्र सक्षम वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथला प्रत्येक स्नायू, प्रत्येक सूक्ष्म अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सूक्ष्म स्वरूपामध्ये असलेले वायूची देवता श्री हनुमानजी अगदी व्यवस्थित काम करत आहेत. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळालेले आहेत. त्याद्वारे शरीरातले वायू तत्व उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येक क्षणाला महाबली हनुमानजींना डोकं टेकवून मनापासून नमस्कार, त्यांचे खूप आभार. आजचा सुंदर दिवस, कार्तिक शुक्ल द्वादशी आजपासून सुरू होत आहेत. तुळशीची लग्न. आज्ञाचक्रामधनं तुळशीच्या झाडाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. अतिशय पवित्र असलेले हे तुळशीचे झाड, पावित्र्याचे प्रतीक, मांगल्याचे प्रतीक, नकारात्मक ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा नाश करणारी ही कल्याणकारी वनस्पती, तिला डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. श्री विष्णूंना अतिशय प्रिय असलेली तुळस, तिचे आजपासून श्री विष्णूंचे लग्न लावण्यात येते. श्री विष्णू म्हणजे विष्णू तत्व आणि तुळस म्हणजे लक्ष्मी तत्व. बघा, जेव्हा ह्या दोन तत्वांची आपण पूजा करत असतो तेव्हा त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. शिव आणि शक्ती, आजचा प्रदोष आणि द्वादशीचा पण दिवस. शिवहाराची भेट म्हणजे बघा, आज असे मानण्यात येते की शिव आणि श्री विष्णू यांची भेट होत असते. त्यामुळे शंकरदेवांच्या पिंडीवर तुम्ही तुळस वाहू शकता आणि श्री विष्णूंना तुम्ही बेल वाहू शकता. असा हा सुंदर दिवस. या दिवसाचे खूप आभार मानायचे आणि ह्या तिन्ही शक्ती एकत्र म्हणजे आजचा सुंदर दिवस. अनाहत चक्रावर पूर्ण लक्ष घेऊन यायचे. खोल श्वास घ्यायचा, खोल श्वास सोडायचा आहे. बघा, हिरवा प्रकाश आपल्या अंतरंगामध्ये पडलेला आहे. जणू काही साक्षात तुळशीच्या सुंदर झाडाचा हिरवा प्रकाश आणि त्याचबरोबर बेलाच्या झाडाचा प्रकाश तुमच्या अंतरंगामध्ये पसरलेला आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक क्षणाला शिवतत्वाचे. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. बीजाक्षर यमचं उच्चारण करा. यम यम यम. प्रत्येक क्षणाला तुळशीच्या झाडाचे खूप आभार मानायचे. तुलसी श्री महालक्ष्मीर विद्यार विद्या यशस्विनी, धर्म्या धर्मानना देवी देवी देव मना प्रिया, लभते सुतराम भक्तिमंते विष्णुपदम लभेत. तुलसीर्भूर्महालक्ष्मी पद्मिनी श्री हरप्रिया. बघा, श्री विष्णूंना अतिशय प्रिय असलेली तुलसी वनस्पती, जिच्यामध्ये आहे सगळे औषधी गुणधर्म, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मींचे स्थान असलेले मणिपूर चक्र, जे अग्नी तत्वाशी संबंधित आहे. तुलसी वृक्षाची आपण मानस पूजा करत आहोत. अग्नितत्व ज्याद्वारे आपल्याला मिळते त्या सूर्यग्रहाचे, सूर्यदेवांचे खूप आभार मानायचे. तुलसीच्या झाडाला आपण जल अर्पण केलेले आहे. त्याच्यामध्ये असलेले अग्नितत्व, एक ऊर्जेचे सुंदर असे स्वरूप, त्याचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत, ज्याद्वारे आपली पिंगळा नाडी अगदी व्यवस्थित काम करत आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी, आधिव्याधी हरा नित्यम तुलसी त्वम नमोस्तुते. बघा, तुलसीमध्ये आहे ते सामर्थ्य, नकारात्मक ऊर्जा तर नष्ट होतातच, पण तुलसी जिच्याद्वारे अग्नितत्व आपल्याला प्राप्त होते, अशी ही सौभाग्यदायिनी या तुलसी झाडाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे.
खोल श्वास घ्यायचा, खोल श्वास सोडायचा. सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. आज्ञाचक्रामधनं आपल्या स्वतःला सूक्ष्म स्वरूपामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. त्या सूक्ष्म शरीरावर कल्पनेमधून तुमच्या आज्ञाचक्रातनं ओम काढायचंय. आजचं बीजाक्षर वम काढा. रेकीची पारंपरिक चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम मणिपूर चक्राचे प्रत्येक क्षणाला. पिवळा प्रकाश जो मणिपूर चक्राचा रंग आहे, एक असा पिवळा प्रकाश ज्याद्वारे आपल्याला प्राप्त होत आहे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर्य. चांगल्या विचारांद्वारे जितका जास्तीत जास्त आपण विचार करत आहोत दुसऱ्यांच्या भल्याचा, तितके जास्तीत जास्त आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या brhma muhurat वर सगळ्या दैवी शक्तींचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर रमद्वारे रम रम रम. श्री विष्णू तत्व आणि लक्ष्मी तत्व असलेली तुळस, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे.
बघा, जेव्हा आपण दररोज तुलसीपत्राचे सेवन करतो तेव्हा अर्ध्या अधिक आजारांपासूनच आपण लांब राहतो. प्रत्येक क्षणाला या औषधी वनस्पतीचे खूप आभार मानायचे. भरपूर ऑक्सिजन देणारी ही वनस्पती अतिशय पूजनीय, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. जलतत्वरूपी असलेल्या आपल्या पवित्र भूमीमधल्या सगळ्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, इत्यादी सगळ्या पवित्र नद्या, त्यांच्यामध्ये असलेले अमृता समान जल, ज्यांचा संबंध आहे आपल्या शरीरातल्या जलतत्वाशी, आंतरिक बाह्य शुद्धतेसाठी जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रनाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, चंद्रनाडीद्वारे आपल्या शरीराला शीतलता प्रदान होत आहे. चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. सक्षम दोन्ही किडण्यांद्वारे सक्षम जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. असे हे अमृता समान जल तुळशीच्या झाडाला आपण अर्पण केलेले आहे. प्रत्येक क्षणाला तुलसी मातेचे खूप आभार मानायचे.
बघा, तुलसी मातेचा दर्जा आपण या संजीवन वनस्पतीला दिलेला आहे. ओम श्री तुलसी देवी नमः. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम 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 प्रत्येक क्षणाला या पवित्र तुलसी झाडाचे खूप आभार मानायचे. शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्वरूपी सगळ्या नद्यांचे खूप आभार मानायचे, ज्यांच्यामध्ये शक्ती आहे. आपली आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता, आपल्याकडनं कळत नकळत जी काही अकर्म घडतात त्या कर्मांना धुवून टाकण्याची शक्ती या पवित्र नद्यांमध्ये आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. त्याचबरोबर तुलसी ह्या पूजनीय वनस्पतीमध्ये आहे अशी शक्ती, जिच्या सहवासात आपण राहिल्याने शरीर शुद्धीकरण व्हायला लागते. नकारात्मक विचार सगळे गळून पडलेले आहे. कल्याणाचे प्रतीक असलेली तुळस आपल्याद्वारे सतत दुसऱ्यांचे कल्याण हो ही भावना आपली दृढ झालेली आहे. साक्षात तुलसी मातेचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा.
ह्या चक्राची आधिदेवता, बुद्धीची देवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. त्यांच्या कृपा आशीर्वादामुळे पृथ्वी तत्व अगदी व्यवस्थितरित्या काम करत आहे. पृथ्वी तत्व स्वरूपात असलेली ही धरती माता, आपल्या पवित्र धरणी मातेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. या धरणी मातेचे आपल्यावर अनंत उपकार आहेत, जिच्यामुळे आपल्याला राहायला जागा आहे, जिच्यामुळे आपल्याला कितीतरी गोष्टी उपलब्ध होत आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे आभार मानायचे. पृथ्वी तत्व जे आपल्या शरीरामध्ये आहे, रक्तधातूमध्ये आहे, आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. या पवित्र धरणी मातेशी आपला असलेला संबंध दृढ झालेला आहे. पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. पृथ्वी ग्रहाचा संबंध आपल्या मूलाधार चक्राशी, मूळ आधार असलेले हे चक्र, ज्याप्रमाणे झाडाची मुळं घट्ट रोवलेली असतात जमिनीमध्ये, मातीमध्ये, त्याप्रमाणे आपले मूलाधार चक्र अतिशय सक्षम आणि व्यवस्थित काम करत आहे. आपल्या शरीराचा पाया खूप भक्कम आहे. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला. घन स्वरूपामध्ये असलेला अस्थिधातू आपल्या शरीरामध्ये अस्थिधातू व्यवस्थित काम करत आहे. खोल श्वास घ्या आणि या चक्राचा बीजमंत्र लमचं उच्चारण करा. श्वास घ्या, श्वासाला रोखा, सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करा. लम.
लम लम पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक अवयवाचे. लम रूपी ऊर्जा भरभरून आपल्या दोन्ही पायांमधनं वाहत आहे. या brhma muhurat आवर सगळ्या दैवी शक्तींचे या वैश्विक शक्तीच्या स्वरूपात आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत आहेत. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. कंठाच्या मध्यस्थानी विद्येची देवता देवी सरस्वती या कंठस्थानी विराजमान झालेले आहेत. प्रत्येक क्षणाला महासरस्वती देवींचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे भरपूर ज्ञान आपल्याला प्राप्त होत आहे. प्रत्येक क्षणाला महासरस्वती देवींचे खूप आभार मानायचे, ज्यांच्या कृपा आशीर्वादामुळे आकाश तत्वरूपी ज्ञानाचे आपल्याला माहिती मिळत आहे. शरीरामध्ये जिथे जिथे पोकळी आहे तिथे आहे आकाश तत्व. त्या आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. आकाश तत्वाचा संबंध आपल्या ह्या पवित्र मनुष्य योनीशी. आकाश तत्वाद्वारे आपल्या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. एकही क्षण वाया न घालवता आपल्या दोन्ही हातांद्वारे सगळी पुण्यकर्म घडत आहेत. प्रत्येक क्षणाला आपल्या दोन्ही हातांचे खूप आभार मानायचे.
आज्ञाचक्रामधनं आपल्या दोन्ही हातांना बघण्याचा प्रयत्न करा. तळहातांवर आहे आपल्या सगळी शुभचिन्ह, लक्ष्मी तत्व, विष्णू तत्व, मांगल्याचे स्वरूप असलेले आपले दोन्ही हात. प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत. या कलियुगामध्ये आपल्याला तारून नेण्यासाठी महत्त्वाचे दोन अवयव म्हणजे आपले दोन्ही हात, कर्मेंद्रिय, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार. सगळ्या शुभचिन्हांना आपल्या तळहातामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. ओम त्रिशूल स्वस्तिक श्री महालक्ष्मींची पावले, सगळी रेकीची शुभचिन्ह यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहे. साक्षात दत्तगुरु माऊलींचे आपल्यावर कृपा आशीर्वाद आहेत. त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम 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 तुलसी ह्या औषधी वनस्पतीचे खूप आभार मानायचे. अतिशय पूजनीय असलेला तुलसीचे झाड, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार. या ब्रह्ममुहूर्तावर साक्षात तुलसी ह्या संजीवन वृक्षाचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. माकड हाडाच्या आतमध्ये आहेत आपली sushumna Nadi, जिच्यावर आहेत सातही चक्र जे व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे सुषुम्ना नाडीचे हमद्वारे. हम सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. सगळ्या कर्मांचा हिशोब इथे स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. प्रत्येक कर्म आपण विचारपूर्वक करत आहोत. खूप आभार मानायचे चित्रगुप्तांचे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार आणि खूप आभार. हमद्वारे हम. हम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळे रेकीचे ग्रँड मास्टर, आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊली यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. खूप आभार मानायचे शिवतत्वाचे, पवित्र आत्म्याचे बीजाक्षर ओमद्वारे. साक्षात दत्तगुरूंचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. ओम बीजाक्षरचं उच्चारण करा. इथून सुरू झाला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अवधूत चिंतनम Shri Gurudev Dutt.